नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी इथं श्री हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे सर्वेसर्वा चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, कर्नाटक राज्यमंत्री आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळ यांनी घेतलेल्या निर्णयानुसार 2023-24 सालचा ऊस गळीत हंगामात शेतकऱ्याकडून ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना प्रति टन ऊसास 500 ग्रॅम अर्थात अर्धा किलो साखर 16 रुपये प्रति किलो या सवलतीच्या दराने शनिवार 1 जूनपासून साखर वाटप करण्यात येत आहे. सदर टनेज साखर विक्रीचे मुदत ही 1 जून ते 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. तरी संबंधित सभासद शेतकऱ्यांनी या मुदतीत आपले टनेज साखर कारखान्याच्या कामकाज कालावधीत घेऊन जावं, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन MP Patil यांनी दिली. आधुनिकीकरणात माणसाचं जीवन धावपळीचं बनलंय, त्याकरिता दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढतंय. कारखान्यातर्फे 11 एप्रिल 2024 रोजी रस्ते अपघातात प्राण गमावलेल्या कारखान्याच्या तांत्रिक विभागाचे कामगार नागेंद्र तराळ यांच्या कुटुंबियांना जीवन विमा 10 लाख रुपये चेक वाटप आणि कारखान्याचे कार्यालयीन कर्मचारी विनोद आत्माराम शेडगे यांचे 19 फेब्रुवारी 2024 रोजी आजारानं निधन झालं. अनुदान संस्मरणीय जोल्ले अण्णा वहिनी आणि यांच्या प्रयत्नांनी यांच्या कुटुंबियांना जीवन विमा हा 10 लाख रुपये देण्यात आला. याशिवाय खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नांनी कारखान्याच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांची काळजी घेत असता त्यांना जीवन विमा हा 10 लाख रुपये, अपघाती विमा 10 लाख रुपये, आरोग्य विमा 2 लाख रुपये विमा सुविधा देण्यात येत आहे. विमा सवलतीमुळे कामगार कुटुंबियांना आर्थिक मदत होते. त्याचप्रमाणे कारखान्याच्या प्रत्येक सभासदांना सुद्धा 5 लाख प्रमाणे अपघाती विमा संरक्षण सुविधा दिल्यामुळेच या कार्यक्रमादरम्यान अण्णासाहेब जोल्ले, शशिकला जोल्ले यांचे कृतज्ञता आणि जाहीर आभार व्यक्त करण्यात आले. याविषयी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष MP Patil, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक रामगोंडा पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे CEO, कर्मचारी, शेतकरी, सभासद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.